उल्हासनगरमध्ये रात्री विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या बाहेर आरपीआय कार्यकर्त्यांनी जमाव जमा केला होता. पोलीस तक्रार करणाऱ्या विरोधात कारवाई करत असल्याबाबत हा जमाव आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष यांनी केला होता. यावेळी पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. गेल्या 2 दिवसापूर्वी गौरव भालेराव यांनी अनधिकृत बांधकाम तसेच अनधिकृत बार या संदर्भात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. मात्र तक्रार दिल्यानंतरही दखल घेण्यात आली नाही. उलट बारवर कारवाई न करता विठ्ठलवाडी पोलिसांनी मुंबईच्या एका गुन्ह्यातील प्रकरणाबाबत 38 कलम अंतर्गत 21 जुलै रोजीच्या गुन्हा प्रकरणी नोटीस न देता गौरव भालेराव यांच्या घरी 10 पोलीस पाठवून त्यांना अटक करण्यात आली. याची माहिती मिळताच आरपीआय गटाचे भगवान भालेराव आपल्या कार्यकर्त्यांसोबत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात जमाव करत पोलिसांना याविषयी जाब विचारला. तसेच त्यांनी गौरव भालेराव याला नोटीस न देता त्याला एखाद्या अतिरेकीसारखं अटक करण्यात आल्याने कार्यकर्ते संतापले होते. बारवर कारवाई न करता राजकीय दबावाखाली पोलिसांनी गौरव भालेराव यांना अटक केली आहे.
विषय असा आहे, गौरव भालेराव यांनी 2 दिवसापूर्वीच अनधिकृत बांधकाम, अनधिकृत बारच्या संदर्भामध्ये तक्रारी केलेल्या होत्या पोलीस स्टेशनला, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला. आणि तक्रारीची दखल घेतली जात नाही. बार तोडण्यासंदर्भामध्ये त्यांनी 90 बार आणि तो दुसरा कुठला बार, ॲपल का काय, त्या बारच्या संदर्भात त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला सांगितलं होतं, पण त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. उलटी कारवाई गौरव भालेरावरच झाली. त्याच्यावर 38चा कुठला तरी एक मॅटर मुंबईचा आहे, त्याच्यामध्ये 21/8 तारीख आहे आणि पोलिसांनी आज त्याच्याकडे असं जसं का अतिरेकी पकडतात त्याप्रमाणे 10 पोलीस त्याच्या घरी गेले 138च्या मॅटरसाठी. आणि PIने, ते पडवळ PI आहेत, त्यांना आम्ही पर्सनली जाऊन भेटलो. त्यांना सांगितलं तुमच्याकडे एवढा क्राईम आहे, एवढे बार आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही राग काढण्यासाठी हाच वेळ तुम्हाला मिळाली होती का? तुम्ही 21/8ची तारीख आहे, तुम्ही त्याला सांगू शकता, वॉर्निंग देऊ शकता का? तुम्ही जाऊन कोर्टामध्ये जाऊन वॉरंट कॅन्सल करू शकता. असं असतानाही जाणून बुजून कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन त्यांनी त्याच्यावर कारवाई केली आहे, त्याला अटक केली आहे. आता त्याचे थोडं त्याला त्रास झाल्यामुळे तो ॲडमिट झालेला आहे. उद्या त्याला सकाळी जामीन मिळेल. आणि मोठा काय विषय एवढा मोठा नाही, 3 लाखाचा विषय. उल्हासनगरमध्ये बारवाले आणि दुसरं कोण, कारण आजच्या परिस्थितीमध्ये गौरव भालेराव हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर त्यांच्यावर ही कारवाई इथल्या राजकीय लोकांनी जाणून बुजून करून आणलेली. कारण मधल्या काळामध्ये त्याच्या माझ्यासोबत तो शरद पवारांच्याकडे, जयंत पाटलांच्याकडे, यांच्याकडे, सगळ्या लोकांच्याकडे येत होता. ही ज्यांना हे पोटात दुखतंय त्यांनी पोलिसांना मॅनेज करून हे सर्व केलेलं आहे. आम्ही आता येताना पोलिसांना सांगितले आणि ACPंशी मी बोललो, तुम्ही जर 4 दिवसात बार बंद नाही केले तर RPI RPIच्या स्टाईलने सगळे बार बंद करेल. आणि जे लेडीज बार आहेत त्याच्यात जो दंगानाच आहे त्याच्यामुळे जे अनधिकृत पैसा आणि वारेमाप पैसा पोलिसांना दिला जातो त्या भागातल्या त्या पडवळांना, त्या पडवळांची कारवाई केली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्यांच्या विरोधामध्ये गेली 4 दिवस वाट बघणार, 4 दिवसानंतर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन छेडलं जाईल.